कागद वगैरे लावावेत. जसं की आपण हा पिवळा कागद लावलेला आहे, त्याच्यामुळे काय होतं की थंडीपासून संरक्षण होतं, जे काय थंडीचे वारं वगैरे येतं आहे ते हे होतं. तसेच लहान पिल्लांना शेळ्यांपाशी वगैरे सोडावं, जेणेकरून ते पिल्लं शेळ्यांपाशी वगैरे बसतात. तसेच शेड जे करतायत त्याच्यामध्ये ऊन येण्यासाठी किंवा हवा खेळती येण्यासाठी प्रॉपर जागा असलं, जेणेकरून लहान पिल्ले तिथे जातील आणि त्यांना ऊन वगैरे येईल. आता इकडे बघा, आपल्या शेडमध्ये ऊन आलेलं आहे, आतमध्ये खूपच थंडी आहे, थंड वार आहे. तर अशा सर्व शेळ्या किंवा पिल्लं जे आहेत ते उन्हाला बसलेले आहेत. इकडं ही पिल्लं असे उन्हाला बसलेले आहेत. तर त्यांना राईट सूर्यप्रकाश मिळणं पण गरजेचं आहे. तसेच राईट खाद्य, स्पेसिफिकली जर लहान पिल्लं असतील तर त्यांच्यासाठी कॅरेटमध्ये किंवा ह्याच्यामध्ये गव्हाणामध्ये चारा ठेवणं खूपच गरजेचं आहे, कारण त्यांना ते इझिली खाता येतं. तसेच शेळ्यांना पिल्लांना दूध वगैरे पाजल्यानंतर त्यांना शेळ्यांपासून दूर करणं गरजेचं आहे, नाहीतर जे काय पिल्लांना खायला टाकलं जाईल ते सर्व शेळ्या खातात किंवा काही शेळ्यांचे भांडण वगैरे होतात, त्यामुळे तिथेही इश्यू येतो. तर आपण वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये शेळ्यांचं वर्गीकरण केलं आहे आणि तिकडे खाली काही पिल्लं वगैरे आहेत तर ते बसलेले आहेत. आणि ही जी काही गव्हाणे वगैरे आहे, वैरण टाकताना व्यवस्थित टाका, जास्त नास होईल असंही करू नका किंवा खूप कमी शेळ्यांना पडेल असंही करू नका. आणि आपण सर्व काही जे काही डिटेल्स माहिती असणारे व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती टाकलेले आहेत, तिथं सर्व हे दिलेलं आहे, जसं की शेड खर्च, कॉस्ट किती आला आहे <clears throat> किंवा बाकीच्या गोष्टी. तसेच आपले काही क्वेश्चन्स असतील तर आपण कमेंट करा, आपण त्याच्यावरती सोल्युशन काढायचा प्रयत्न करूयात किंवा माहिती द्यायचा प्रयत्न करूयात.
नमस्कार मित्रांनो, तर मी ग्रीन स्क्रीनचा यूज करून लाईव्ह व्हिडिओ शूटिंग करत होतो आणि आपण आपल्या बंदिस्त शेळीपालन शेडमध्ये आलो आहे. तर पाठीमागे मी बॅकग्राऊंडला असा फोटो ठेवला आहे आणि हे व्हिडिओचं लाईव्ह शूटिंग सुरू आहे. तर असं ग्रीन स्क्रीनचा जर यूज केला तर अशा प्रकारे आपण व्हिडिओ वगैरे क्लिअरली शूट करू शकतो आणि ही आयडिया मस्त आहे राव. एखादा जर कंटेंट क्रिएटर असेल आणि त्याने जर पाठीमागे असं काही ठेवलं तर मस्त व्हिडिओ येतात. तर हा आपला शेळीपालन शेड आहे आणि त्याच्यामध्ये मी लाईव्ह शूट केलं. तर तुमचे जर कोणाचे काही क्वेश्चन्स वगैरे असतील तर आपण विचारा, आपण सर्वांच्या क्वेश्चनचा ॲन्सर द्यायचा ट्राय करूयात, कारण बरेचदा आपल्याला त्यांच्या क्वेश्चनचा असं डिरेक्टली ॲन्सर वगैरे देता येत नाही. तर रंजना पोल यांनी हाय म्हणून आपल्याला हे केलेलं आहे. हाय रंजना.
आपण कुठून आहात किंवा आपल्याकडे शेळीपालन वगैरे आहे का, किंवा आपण कोण काय करताय याच्याबद्दल सांगा. किंवा तुमच्याकडे जर शेळ्या वगैरे असतील तर तुम्ही किती कमवत आहात, किती प्रॉफिट वगैरे राहते किंवा एक शेळी किती उत्पन्न देऊ शकते हे आपण कमेंटमध्ये सांगू शकता. तर सध्या 7 जण आपला चॅनल वॉच करत आहेत, लाईव्ह आहेत 7 मेंबर. I hope माझा आवाज हा सर्वांना क्लिअरली ऐकायला येत असेल. तर मी काय करतो, इथली जी ग्रीन स्क्रीन आहे ना ती रिमूव्ह करतो आणि डिरेक्टली आता मी असा शेडमध्येच उभा आहे. तर व्हिडिओ क्वालिटी कशी येते मलाच माहीत नाही, जे बाकीचे आहेत त्यांना, जे बघत आहेत त्यांना मे बी क्लिअर दिसेल. तर सध्या शेडमध्ये जे काही सर्व शेळ्या आहेत त्या चारा टाकलेला आहे आणि बसलेल्या आहेत. तर जर तुमचे काही क्वेश्चन्स वगैरे असतील आपल्या शेळीपालन शेडबद्दल तर कमेंटमध्ये विचारू शकता, आपण ते करूयात. ॲक्च्युली माझं मेन टार्गेट हा चॅनल मॉनिटाईज करायचं होतं. ॲक्च्युली फक्त 200 वॉच आवर्स राहिले होते, पण मी परत काही व्हिडिओज वगैरे टाकले नाही, त्यामुळं.